मोहिनी विश्वनाथ दळवी, इयत्ता दहावी, कै सौ आनंदीबाई कृष्णाजी गोखले माध्यमिक विद्यालय Dhaulwalli ह्या शाळेत शिकत आहे. नमस्कार, माझे नाव श्रावणी संजय आपटे. मी इयत्ता दहावीतील विद्यार्थिनी, कै सौ आनंदीबाई कृष्णाजी गोखले माध्यमिक विद्यालय Dhaulwalli येथे शिकत आहे. आमच्या एम एस सी टीमध्ये आता आम्ही फिनेल बनव बनवण्याचे प्रात्यक्षिक करत आहोत. प्रथम आम्ही आमच्या शिक्षकांची ओळख करून देतो. आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका हरजकर मॅडम, आम आमच्या एम एस सी टीचे प्रमुख कोकरे सर, गृह आरोग्याच्या निर्देशिका राणे मॅडम, ऊर्जा ऊर्जा विभागाचे प्रमुख कोकले सर, अभियांत्रिकी विभागाचे प्रमुख आंबेलकर सर, सहाय्यिका शिक्षिका Patil madam. Pine oil, liquid soap, pine oil हे आम्ही एकत्र करून फिनेल तयार करणार आहोत. लिक्विड सोप अडीच लिटर, पाईन ऑइल अडीच लिटर मिक्स करून जीव एक जीव करणार आहोत. शंभर लिटर टाकणार आहोत. एक एक लिटरचा हाफ आहे. ह्याच्यात घेऊन ते टाकणार आहोत. ते टाकणार आहोत. हे पण एक लिटर आहे. पाईन ऑइल
जवळ
आता आम्ही एकजीव करणार आहोत.
एक पाणी आण जरा. आंबेलकरचा पाणी
ए हे दहावीवाले कुठे आहे? मगाचे ते हे कुठे आहे? पाणी आपण भरत होतो ते ते भरून पाणी आणा.
घोळतच राहायचंय हा.
Refined oil. नाही, रिफाईंड ऑइल.
अजून त्याच्यात हे पण टाकायचं जरा पाणी टाकू. अजून टाकायचंच आहे. तो आहेर पाणी ठेवा. पाणी ठेवा तर तो येतच नाही.
टाकणार आहोत.
पूर्ण खाली करते.
बघू शकता, फिनेल तयार होत आला आहे. त्याचा रंगही बदलून बदलला आहे. हे जवळजवळ तयार होत आलं आहे.
हे माझा मोबाईल कोणाकडे आहे? फोटो काढतोय ना?
घेतलेले आहोत आणि झाकणं घेतलेले आहोत, कारण ती एकदा बसवल्यावर ॲटोमॅटिक लॉक होतात. आता हे मिश्रण आम्ही ह्या बॉटलीमध्ये भरलेले आहोत आणि आता हे झाकण आम्ही ते ह्याच्यावर प्रेस करणार आहोत आणि ते ॲटोमॅटिक बसणार आहे.
प्रेस प्रेस.
हे एम एस सी टीमध्ये बनवलेले स्टिकर आहेत. हे आता या बॉटलवर चिकटवणार आहात. स्टिकर लावून ही बॉटल तयार झालेली आहे. ही पाचशे पाचशे मिलीला पन्नास रुपये अशी किंमत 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 बसलेली आहे. आम्ही स्वतः मुलं ही बॉटल ह्याचं मार्केटिंग करतो. तर हे विकी विकी सर यांचं त्यांचं वर्कशॉपमध्ये स्वागत आहे.
विवेक. अं, भेट दिल्यानंतर हे निदर्शनास आलं, मला खूप आनंद झाला आणि माझी इच्छा झाली की मुख्याध्यापक मॅडम आहेत, अ, कुकरे सर आहेत, पाटील मॅडम आहेत, अ, राणे मॅडम आहेत, या सर्वांकडे बघून मला या ठिकाणी खूप अ, अभिमान वाटला आणि आनंदही झाला की एवढ्या रिमोट एरियामध्ये ही मुलं फ्लोअर क्लिनिंगसाठी म्हणा किंवा इतर स्वच्छतेसाठी अ, अशा पद्धतीच्या वस्तू या ठिकाणी तयार करतायत. त्यामुळे मला ज्या खूप आनंद झाला आणि अ, माझी इच्छाही झाली ही मुलं कसं तयार करतात, त्याला काय गोष्टी लागतात, या संदर्भात या मुलांची मी थोडंसं या ठिकाणी गप्पा या ठिकाणी मारणार आहे. अ, बाळा, आता मला तू सांग, अ, या प्रोडक्टचं नाव काय?
फिनेल.
ओके, तुमचं काय स्पेसिफिक असं ब्रँड नाव असं ठेवलंय का त्याला? ओके, हे पहा, या प्रोडक्ट हा जो फिनेल त्यांनी तयार केलेला आहे Dhaulwalli Gokhale हायस्कूलच्या माध्यमातून धवल नावाचं हे प्रोडक्ट त्यांनी या ठिकाणी तयार झालेलं आहे. अतिशय सुंदर. आता मला सांगा, हे प्रोडक्ट तयार करण्यासाठी तुम्ही कोणकोणते घटक या ठिकाणी वापरता?
मी
लिक्विड सोप अडीच लिटर आणि पाईन ऑइल अडीच लिटर.
हां, लिक्विड सोप. हां, पायो Pine oil.
Pine oil.
बघा, अ, बऱ्याच वेळा बाजारामध्ये जे प्रोडक्ट तयार केलेले केलेले असतात त्याच्यात केमिकलचं कंटेंट म्हणा किंवा त्याचे दुष्परिणाम म्हणा खूप मोठ्या प्रमाणात असतात. पण तुम्ही या मुलांनी तयार केलेले जे या ठिकाणी हे जे फिनाईल आहे त्याच्यामध्ये लिक्विड सोप या ठिकाणी वापरलेला आहे आणि पाईन ऑइल जे म्हणजे आपल्या शरीरासाठी घातक नसतं, वापरण्यासाठी या ठिकाणी चांगलं असतं, अशा पद्धतीचे दोन घटक वापरून अ, हे पदार्थ या मुलांनी या ठिकाणी तयार केलेले आहेत. सर, मला या ठिकाणी सांगाल का तुम्ही की अ, हे घटक तर तयार झालं, प्रोडक्ट तर तयार झालं, पण ह्याचे काही दुष्परिणाम वगैरे असू शकतात का किंवा संभाव्य काही धोके आहेत का?
याचे दुष्परिणाम काही नाही, कारण याच्यात आम्ही कोणतंही कीटकनाशक किंवा विषारी द्रव्य कोणतंही वापरलेलं नाही, त्यामुळे त्याचा कोणताही दुष्परिणाम होणार नाही. तुमच्या हाताला लागलं किंवा काय झालं तरी त्याचा काही रिॲक्शन होत नाही.
किंवा डोळ्यावर वगैरे असं काही?
डोळ्यावरती पण नाही परिणाम.
ओके. म्हणजे पहा, एवढ्या ग्रामीण भागातील ही मुलं मनुष्याला धोकादायक नसणारं असं फिनाईल ही मुलं या ठिकाणी तयार करतात. ते स्वतः या ठिकाणी अ, तयार केलेलं आहे, ते स्वतः प्रोडक्ट आणलेलं आहे, स्वतः पॅकेजिंग करतात आणि स्वतः मार्केटिंग देखील अ, ही मुलं या ठिकाणी करणार आहेत, जेणेकरून स्वावलंबी शिक्षण म्हणजे अ, बऱ्याच गोष्टी असतात, startup India, standup India, Modi गव्हर्नमेंटच्या अशा ज्या काही गोष्टी असतात, हे माइंडसेट आत्तापासूनच या मुलांमध्ये तयार व्हायला लागतं. एखादा उद्योजक यातून या ठिकाणी पुढं भविष्यामध्ये निर्माण होईल असं या ठिकाणी अशा पद्धतीची ॲक्टिव्हिटी या Gokhale High School Dhaulwalli यांच्या माध्यमातून करजकर मॅडम मुख्याध्यापिका आहेत, सगळे स्टाफ त्यांचा या ठिकाणी आहे आणि अतिशय कौतुकास्पद असे हे उपक्रम या ठिकाणी आहेत. खूप खूप धन्यवाद तुम्हाला, खूप खूप शुभेच्छा आणि अशाच पद्धतीचे उद्योजक तुमच्या शाळेतून निर्माण होऊ दे आणि तुमच्या शाळेचं नावलौकिक या ठिकाणी होऊ द्या अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद.
माहिती ती व्हिडिओ.
अर्धा लिटरची बॉटल आहे आणि त्यात पाईन ऑइल अडीच लिटर आणि लिक्विड सोप अडीच लिटर, त्याचं मिश्रण करून ह्यात साईड इफेक्ट नाही.
हम्म. हम्म. छान.
तुम्हाला कुठला हवा तो बघून घ्या.
काहीतरी.
हा
अर्धा लिटरची बॉटल आहे.
आणि हा कसा?
ही अर्धा लिटरची बॉटल आहे, पन्नास रुपये. आणि हा आठशे आणि हे दोनशे.
हा धुवायला होतो.
होईल मॅडम, होईल होईल.
त्याच्यात ते सगळा.
कलर पण आहे.
तुका बिस्किट पुडो कसलो देव मारीचो. ए मनू, बाहेर नाही मनू.
काकी, तुम्हाला फिनेल, हार किंवा राख्या पाहिजे असतील तर घ्या. आता आम्ही फिनेल आणले, तुम्हाला पाहिजे असेल तर घ्या.
बाई नाही घ्या.
पन्नास रुपये.
पाहिजे असेल तर घ्या आमच्या शाळेत.
हां, आहेत या आम्ही वस्तू बनवतो.
जरा कट कर व्हिडिओ.
तुम्हाला हव्या असतील तर तुम्ही घेऊ शकता. घेतलात बनवलेल्या तर तुम्हाला सर्वांना धन्यवाद.